पाटील साहेब, काय निर्णय झालेला आहे आजच्या अ, या बैठकीमध्ये, चर्चेमध्ये? तुम्ही जी चर्चा केली त्यामध्ये काय नेमकं निर्णय घेतलेला आहे?
नाही, राज्यातल्या प्रत्येक गावागावातून अहवाल कमी आहेत, कारण वेळ कमी मिळाल्या गावागावात जायला समाजाला, त्याच्यामुळं ही मोठं मोठी लढाई आणि ही समाज हरू देणं नाही ही जबाबदारी आमची. कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही, आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहे. समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आलेलो आहे. परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे, परंतु दिवस आणि वेळ कमी पडलाय गावागावापर्यंत पोहोचायला, आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत, आमच्या सर्वसामान्य करोडो मराठा समाजात ते न गेल्यामुळे, कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे, त्यामुळं आपण जर आता याच्यात अशा उमेदवारी दिली अपक्ष तर समाजाच्या पोरांना दगाफटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीत मिसळून नाही देऊ शकत. मी लेकरू म्हणून काम करतोय तर मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतो त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी. ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे, परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी, मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय, मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय, तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला चिखलात राहू शकत नाही, खड्ड्यात नाही टाकू शकत, या भूमिकेवरती मी आहे. त्यामुळं एकूण एकच होतंय, उमेदवार दिला तरी पडणारच आहेत ती, आणि नाही दिला तरी तेच होतंय. मराठ्यांना जर राग आणि रोष व्यक्त करायचा आहे न दिल्याबद्दल, तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहींच होतंय असं म्हणणं असं, किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो, आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पाडून पण पाडून टाका, त्याच्यात विजय आहे. हे बघा, निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते, एखाद्या जातीत ताकद नसते, त्याच्यात पाडण्याची ताकद असते, म्हणून त्यांना भेट येत. एखादे छोटे छोटे समुदाय आहेत, जाती आहेत, त्या कधीच निवडून नाही येऊ शकत, पण त्यांच्यात अशी शक्ती असते की ते पाडू शकते, ते निर्णायक मतदान असतं. तसं मराठा पाडू शकतो रपारप यांना, त्याच्यात काही एकूण एकच होणार. जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी, सहा महिने वेळ आहे, त्याला काय हेच काय अंतिम लढाई थोडीच आहे. ही आली लोकसभा हुकली म्हणून दुसरं काही नाही, पुढे मराठ्यांच्याच पोर राज्यकर्ते बनतील, मराठ्यांच्याच पोरं सत्तेवर बसतील, देणारे मराठी बनतील, बारा बलुतेदारांचे देणारे बनतील, सगळ्या जाती धर्माचे पोरं देणारे बनतील, मागणाऱ्या ऐवजी डायरेक्ट देणारे बनतील, त्याला नाही इलाज आहे. मग पुढची लढाई आणखी ताकदीनं होईल. परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं गावागाव समाज न पोहोचू शकल्यामुळं उगाच स्वार्थासाठी आणि हट्टापायी जातीचं वाटोळं करणं आणि जात अपयशाच्या बाजूने नेलं ही योग्य भूमिका नाही. म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे. एकतर काही मनमानी केल्यासारखं केलेलं आहे, त्याच्या पायापुरतच बघितलं, तेवढेच लोक बोलविले, तेच दाखविले समाजापर्यंत. म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्यात आहे, करोडो मराठा समाज, तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत. हे तिथं नाही पोहोचले. काही जण काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे. हो, ते सुद्धा आठवणी सांगतो. काही काही घराघरातून जाऊन डाटा आणले, घराघरा पण उमऱ्यापर्यंत गेलेत लोक, इतकं इमानदारीने केले. पण काही काही आणखी त्याच्याच तोऱ्यात वागलेला आहे, त्याच्या सोयीनुसार उमेदवार, त्याच्या सोयीनुसार आमका, त्याच्या सोयीनुसार तमका, हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातले दुसऱ्याच्या तुमतून वाजवणारे बरेच उघडे पडले. आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकरू पोरत यात उतरवणं गरजेचं आणि ते या मधल्या काळात आम्ही करणार आहे. पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे. नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण मागायचं, आणि या चार सहा दिवसात तसं झालंय. मायबाप मराठा मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला, हे राजकारणाचं हेच पाच सहा दिवस येळ सुरू झालं तर आरक्षण मागं पडले आणि आपलं मेन आरक्षण आहे. इतकं येळ मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरां पोरं मोठे झाले पाहिजे, हे हित पाहिजे. राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे. आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार. त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा असं सांगितलं नाही, अमुकलाच करा तमुकला करा. मराठा समाजाला जिथं वाटेल की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे, हे कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या सहा सात मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पडणारा पडलाच पाहिजे.
राजकारणाच्या नादात आरक्षण लोक विसरतील ही भीती का वाटते?
साहेब, आपले उमेदवार उभे करायला पाहिजे होते हो.
रक्तात मराठ्यांच्या काय
उमेदवार उभे केले असते तर बारा
डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून डाटा किती आणलाय, डाटा गावागावातून किती आणलाय,
मावळ मतदारसंघात माझ्या माझ्या मा- मावळ मतदारसंघातून सात दिवसात पंचेचाळीस पोरं फिरत होतो.
डाटा किती आणलाय, डाटा किती,
डाटा पूर्ण डाटा आहे गावाचा.
कुठं आहे, कुठं आहे?
पूर्ण वैयक्तिक दिलं तुमच्याकडे बघा.
ए मावळचा काढा रे, काढा रे मावळचा, मी बघितलाय मावळचा.
सुनील पाटील.
अं, साबळे पाटलान दिलाय, साबळे पाटलान दिलाय, बाराच पानाचा आहे, गब्बासा प्रेस सुरू आहे, बाराच पानाचा आहे.
हा, सुनील, आम्ही पक्षाचा राजीनामा
साहेब, मी शब्दाना शब्द वाचलाय, शब्दाना शब्द. तुमच्या बारा पानावर पंचवीस उमेदवार उभा करायचे काय आणि माझ्या मराठ्याचं वाटोळं करायचं काय? हा, माझ्या मराठ्याचं वाटोळं करायचं? फक्त त्या साबळे पाटलांनी मेहनत घेतली. तुमचा डाटा कुठे? शेहेचाळीस गावात गेलेले. असं नाही, जात लय दिवसांनी एकत्र आली, माती मोल करायची का जात?
माझा प्रश्न हा होता, तुमच्या मनात भीती का वाटते? राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विसरतील, हे तुम्हाला भीती का वाटते?
नाही नाही, काय माणसाचे भाप म्हणून त्याला गावरान भाषेत भाप असते. नाही आता मी खासदार होणार, मी आमदार होणार, मी सरपंच होणार, एक ते भया आणि येड असतं राजकारणात. त्याच्यात आपल्याला काय करायला जायचं, ज्यांनी आपल्याला अन्याय केलाय, जे आपली जिरवायला निघालाय त्याची आपल्याला जिरवायची. तुमच्या कामात कामात तुमचीच जिरायची ना, काय म्हणतो ते, तुमची तुमचीच आमचीच जिरवायची का? असं नाही ना. कुठं दहा बारा पानावर अशा पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचे म्हणल्यावर माझ्या मराठीत वाटोळं करतो का? दीड छटाक लोक नाहीत जातीसाठी काम करणारे, दुसरेच आहेत. मनमानीनं द्यायला लागला. पंचवीस उमेदवार उभा करायचे. डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा? काय बोलतो हे तर कळायला पाहिजे ना. डाटा येऊ सगळा म्हणतो मी पुरा. पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का? राजकीय ज्ञान तर पाहिजे ना. दुसऱ्याच्या कोलत्या खात्याहून काही बोलतो का? ही पंचवीस उमेदवाराचा ही पुरा डाटा नाही म्हणतो मी, पुरा. तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ, तुमचं लोकसभेत नाव यावं या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळं करत नाही. हे पोर उगाच रात्रंदिवस कामं नाही करत ते. डोंगर दऱ्याने रायगडापासून त्या टोकापर्यंत लढते. असं जाती हराव म्हणून नाही, मी माझी जात हरवू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे. बाकीचा निर्णय समाजाचा. तुम्ही पंचवीस उभा करा नाही दीड हजार करा.
पाटील साहेब, तुम्ही असं देखील म्हटलंय की बॉन्ड लिहून घ्या, जो सगळे सोयरे त्यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा.
मग आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही? हमेशा कुणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही? आम्ही केल्यामुळे तो आलेला आहे. पहिले होतं का असं धरायला कुणी? आमच्यामुळे केलाय आलाय तू म्हणून नुसतं शिक्कच मारायचं काम होतं. फुकट मतदान आमचं. श्रीमंत पोरं त्याचे होणार, आमच्या पोरांचं वाटोळं गचोर धरायला आहे का कुणी? आता मराठ्याला म्हणाल तरी म्हणा, तुम्हाला आता बोलतो चाल सुरू कर उद्यापासून.
तुला मत केलेलं आहे आम्ही. मग तो कोणी असं म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही. ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा, कुणीही द्यावा आणि कुणीही करावा. फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा. तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार.
म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही बिलकुल, म्हणजे तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात, तुम्ही समाजाच्या दौरे करणार आहात. या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक लढ न लढण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून
नाही उमेदवार देऊ शकत. मी माझ्या जातीची राख रांगोळी नाही करू शकत. तुम्ही जर गावागावापर्यंत पोहोचलेच नाही आणि त्यांना जर मतच पडले नाही तर उभ्या जातीचं वाटोळं होईल आणि ते मी उभ्या डोळ्याने बघत नाही. समाजाला ज्याचं वाटोळं करायचंय ते बिनधास्त करू शकतात, फुल्ली त्यांच्या हातात, मतदान त्यांच्या हातात आहे. तुमचं लेकरांचं वाटोळं करणार असेल तुम्ही काय वाटोळं करा, पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथं उमेदवार द्यायचे. आणि त्या पोरांना जर कमी मतदान पडलं तर म्हणते बघा ही ताकद यांची, बघा हे मराठ्यांच्या. कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारीने उतरायला लागतं, तरच माणूस जिंकतो, नाही तर जिंकत नाही. राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळा.
तुम्ही बोलला की विधानसभेसाठी भरपूर वेळ आहे.
आचारसंहितेनंतर तुम्ही कुठे सभा घेणार आणि ती सभा कशी असणार आहे? स्वरूप
विधानसभेच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही समाजालाही सुद्धा सांगितले विधानसभेच्या तयारीला लागा, तुम्ही सुद्धा त्याबद्दल तयारी केडर बेस तयार करणार आहात. म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आहे.
आता वेळ कमी म्हणलेत ना काही याच्यामध्ये डाट्यामध्ये, मग आता सहा महिन्याची वेळ झाली आणि सगळे स्वारीची अंमलबजावणी दिलीच नाही. मी काय बोलतो ते पण डाटावर. राजकारण माझा मार्ग नाही, पिंड नाही, मी कधीच राजकारणात जाणार नाही, कधीच कधीच नाही जाणार. पण जर हे देणार असले तर जसं मला आता मार्गदर्शन मागितलं होतं तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हाणून पाडणार म्हणजे पाडणार. आता सहा महिन्याचा वेळ आहे, नाही दिलं तर लागा तयारी, जाऊन द्या घरी, तुमचे पोरं जाऊ द्या तिथं देणारे. साधा आणि सोपा विषय. आता बदला घ्या, अन्यायाचा बदला घ्या, आपल्या आईवरती वय आहे त्याच्यावर बदला घ्या, लोकांनी केसेस झाल्या तुमचा जीव आता याच्या माध्यमातून बदला घ्या, कायद्यानं बदला घ्या.
पाटील, तुम्ही म्हणाले की तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा. तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर?
समाज ठरवणार आहे, माझ्याकडे थोडी देणार आहे, माझ्याकडे आलं माझ्याकडे धप्पाच्याकडे असतो, ते समाज ठरवणार आहे. काय मागच्याही समाजानं ठरवलं होतं, समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या.
मग आपण त्या करायला गेलो, परंतु जे व्हायला पाहिजे होतं सहा सात दिवसात ते झालं नाही. आणि ही इथं बसलेल्या सगळ्यांना मान्य, कारण ही सोपी गोष्ट नाहीये. याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला मी झाली नाही. मग जर मला काही वेगळं वाटलं असतं, हे पुरा डाटा पक्का आहे, तरी समाजाला दुसरं सांगतो मी यांना सांगितलं असतं, तू यालाच मतदान कर, त्याला करू नको, त्याला कर, हे सांगितलं. समाजाला ज्याला करायचं त्याला करा, माझा कुठंच फोन जाणार नाही. आणि या निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचा मला, मी अमक्याला करण तमक्याला कर नको म्हणलोय. समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी राजकारणी नाही म्हणून, मी साधा माणूस, मी सामान्य, मी साधा माणूस, मी काय मुलं राजकारणी फाजकारणी नाही, मी साधा माणूस आहे. माझ्या गोरगरीब समाजासाठी लढतो. माझा पिंड यांना आरक्षण मिळू दे, मी माझं उभं आयुष्य खर्च घातलेलं यांना आरक्षण मिळवून देण्याचं, माझ्या पुऱ्या जीवाची बाजी लावलेली मी यांना आरक्षण मिळवून देण्याचं, हे सोपं नाही. त्याच्यामुळे राजकारण मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावर मिळत असं काय नाही, पण त्यांची जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे, त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून जर आता वेळ काही पडतो तर पुढं करा, पुढे जाऊ द्या यांना, बिगर कामाची होऊ शकते ती, शंभर टक्के होऊ शकते. आतापासून कामाला लागा. आता
तुम्ही तुम्ही उमेदवार उमेदवार देणं हे अ, अ, राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं की आता निवडणुकीतून तुम्ही माघार घेतले तर त्यांच्यासाठी फायद्याचं, नेमकं काय फायद्याचं?
त्यांना काहीच फायद्याचं नाही आमचं. आम्ही उमेदवार की उभे केले तरी फायद्याचं नाही आणि नाही केले तरी फायद्याचं नाही. चौकून त्यांच्या धुऱ्या होणार आहे, कारण आम्हाला चिडी आरक्षण न दिलेली, मार दिलेला, आमच्या आईला मार दिलेला, आमच्या केसेस झालेल्या आहे, कोणीच काही दिलेलं नाही. तर सफाई कामाचं ते तर कुठं काय दिले, ते तर कोण शान आहे म्हणून तर ह्या पक्ष करायची होती. ते कोणत्या धडाचे ते नाही होतं, ते सोळा टक्के घातला आमचं. कोणतं शान आहे आमच्या वाट्याला कोणीच नीट नाही आलं, सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या वाटोळच करणार आहे पुढे. पण आता नाविलाज म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे, झटका दाखवणं गरजेचं आहे. मराठी शंभर टक्के दाखवले यापर्यंत तुम्ही नुसतं माझ्या बघा, उलट त्यांना ह्यो लोड जास्त आहे आता त्यापेक्षा. हे नेमकं कोणाला पाहिजे, ह्यो लोड सगळ्यात जास्त आहे त्यांना. पहिल्यांदा तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता, उमेदवार दिला हे यांचा उमेदवार आहे, बाकीचं फोडायचं बघा म्हणले असतं आपण. आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी पाहिजे गेला. तर माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं. हे नेमकं आता कोणता पाहिजे याचा निर्णय लागेल. उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळीत नसतात. आज त्यांना उलट फुल लोड आहे, आता मोकळे राहिले ना मराठी, आता गुंतून नाही पडले, आता मोकळे. कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा, मराठी आता खुशाल डोकं लावणार आहे, ते प्रचारात राहते, मराठी डोकं लावणार. आता कोण पाडायचा बराबर.
मराठ्यांना वेळ मिळाला नाही तर मराठ्याला वेळ नसतं मिळाला, मराठा प्रचारात गुंतला असता आमचा.
पाटील, तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला, त्यानंतर बरीच टीका झाली. मराठा बहुजन मतदान डिवाइड होईल आणि एका पक्षाला त्याचा फायदा होईल ही भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवार.
ए काय नाही, मी मी कोणाला मोजीत नाही तसं माझं. हे बघा, माझी जात लय दिवसांनी एकत्र राहिली. हा, माझ्या लेकरांचं गोरगरिबांचं वाटोळ होता कामा नये या राजकारणाच्या नादा नादात, त्या राजकारणाच्या नादा नादात आणि राजकारणात नसून सुद्धा ह्या माझ्या माय मराठ्यांनी आरक्षण मिळवून दिलं. हे त्या राजकारणावरून काही गुंतलेला नाहीये. आणि ते टकान फकान काय ते टकान फेकान त्यांना कोण गेले आणि ते जर तसले चाळे केले ना, मग मग मी भाषणात मैदानात उतरत असतो. भाषणाच्या म्हणतो उलट उलटच करून टाकीन सगळं. मग कोणा
दादा
टीका फिका संबंध नाही. आमचे लोक पोहोचू शकले नाहीत, वेळ कमी होता. हे तुम्हाला तरी मान्य आहे का राज्याचा डाटा हे उमेदवार नाहीत का? आणि याच्यावर जर उभा केले मग जात भोगल्या दिवसांनी एकत्र आहे, तिला मातीत मिसळू म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी मिसळतो. मा एका पापी या दुनियात कोणी नसेल दुसरा.
दादा प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली, पण उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर दाखवण्यात आलं होतं. नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार का?
नाही नाही, त्या त्याच वेळेस सांगितलं होतं आमच्या तीस तारखेत मी त्यांना मानतो. हो, मी जे बोलतो तेच बोलतो, त्यांना मानतो, त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण, कारण ते खरं बोलते, ते आमच्या आंदोलनाच्या सुद्धा पाठीशी होते. फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना तेही मान्य. म्हणलं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आहे, हो की नाही. इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आणि मी ती जुळाजुळी केली ती तुम्हाला खरं सांगतो, मी बरेचसे जुळून ठेवलेली होती. मी विकास साधा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं मला आंदोलन हलक्यात घेतलं, राजकारणात हलकं घेत घेऊ नका, पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शकले नाही. आणि या भरवशावर जर भसकून म्हणाव द्या उमेदवार, जर उद्या फसली तर हातानं सगळा पचका होईल, सगळा पचका होईल. काय म्हणतात ना जुन्या भाषेत रडायला माणूस नाही राहत तसं होईल. आता त्यांचा रडायला माणूस नाही राहायचा अशी तयारी आता नसते, उलट झालं असं.
पाटील पाटील डाटा समजा आला असता तर वंचित बहुजन आघाडी केली असती का?
हे सोपं नव्हतं. अरे लय मोठे होते म्हणतात, मी आता ते सांगत होतो, मी लय मोठे जुळून ठेवते ते नाही. बघ सांगू का, मग लिंगायत बांधव बी आमच्या सोबतच आलता, अर्धा धनगर बांधव बी आलता, आंबेडकर साहेब तर फुल होते, मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते, मौलाना सुद्धा येणार होते. पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत. मी म्हणलं जेव्हा तिचा निर्णय होईल तेव्हा आपण एकत्र बसू.
बरोबर करू, आपण कमी पडायची गरज नाही कुठे. पण काय काय ठिकाणी त्यांच्याकडे दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या, म्हणजे ते बी बोलतो लगेच, म्हणजे असं नाही की ते तयार होते मग काऊन नाही युती केली असं बी नको. काय काय ठिकाणी त्यांच्या युत्या बी काही झालेल्या आहेत आणि त्या युत्या आम्हाला काही न पटणाऱ्या होत्या. मग हे जे पाच सहा समुदायाची मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो, त्या युत्या माझ्या मराठा समाजाला बी पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे जुळलं बी नसतं ते बी लवकर लवकर. मग याला मध्ये जरा बिल्डिंग मारायचा फट्टा लागून मग रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, असं चलत येत, असं उशी असं उशी ते मग जुळून जातं पुन्हा ते. इथं टाइमच नव्हता बाबा, घासा घासी करायला आणि ते जुळून घ्यायला आणि त्याला ते लय लफडं पांगलं होतं. त्यामुळे म्हणलं नकोच. काय काय नाही फॉर्म भरायचा टाइम ते म्हणून हे काय लफडं चाललं पाहिजे, ते म्हणतो मागे, ते म्हणतो तू पुढे सरक, ते म्हणतो तुपलं मागं घे, मग पुढे घे, कोणाचं मागं पुढे घेतो कोणाचं टाकीचं तुपले पडते ना आमचे पडते, सगळ्याच्या दुऱ्यावरचा उद्धार व्हायला तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघू.
पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता.
डाव शिकले म्हणजे शिकले मला ते ते शिकले मला कसं फशीत असते, कसा माणसं फोडीते, काय करते. अरे ते लिंगर बांधवाचे नंबर चारशे जाते राज्यावर, मला माहित होतं त्यांची त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं. चार नंबरची जाती एवढी भजी ती पुढच्या बाहेर करा एक लावून यांचा भोगाच पुन्हा देणाऱ्याची सत्ता. धन्यवाद, जय श्रीराम.
संतोष.
हा ते आता हे आता याच्यात नाही आहेत, आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी, परंतु आता ती जून महिन्यात आम्ही घेतो, त्याची तारीख ती सांगतो आम्ही. जून महिन्यात नऊशे एकर होती मराठ्यांची सभा होऊन पुढची तयारी सुरू. हा, कारण तिथं सगळी जागा आहे, व्यवस्थित प्लॅनिंग आहे, पाण्याची लाइटिंगची व्यवस्था आहे, गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे, सगळं काय तिथं बेस्ट आहे, सगळं काय. हा, पाऊस तेव्हा पडला बी तरी त्या डोंगरावर पाणी खाली येतं, त्याच्यामुळे गुडघे इतकाला जरी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते, त्यामुळे अडचण नाही. तिथं पूर्ण उतारतंय आणि दोन तीन हजार एकर आहे, पायथ्याला बी गाव सगळे पार्किंगची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था करायला, कारण ते जरी रात्री जरी माणूस निघाला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसा निघालो पाहिजे, कारण ह्या सभेचा अनुभव आहे आम्हाला ह्या, म्हणून तिच्यात फुल तयार होणार आहे. माणूस जर एकदा निघाला पंधरा किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर्च सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे. शंभर मीटरवर फोकस टाकणार, शंभर मीटरवर, शंभर मीटरवर पाण्याची टाकी, शंभर मीटरवर जेवायचा स्टॉल, शंभर मीटरवर तिथंच दवाखाना आहे. तीन गोष्टी संगत राहणार आहे तिथं. टँकरच्या इकडून दवाखाना, टँकरच्या इकडच्या बाजून जेवायला, मध्ये पाणी, प्रत्येक जागेवर मध्ये पाचशे क्वार्टर काय म्हणते त्याला खाटाचं, पाचशे खाटाचं आयसीयूचं रुग्णालय बांधणार आहे. म्हणजे तात्पुरतं तात्पुरतं कोणाला इथून संभाजीनगर पुण्यात सुद्धा न्यायची गरज नाही. जर तिथं काही आजारी पडला एखादा पेशंट, जागेवर तिथंच त्याला सुविधा करून देणार. मागचा या चौदा तारखेचा सभेचा अनुभव तिथे येणार, कारण तिथं सहा करोड मराठी येणार आहे. त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार आहे. इकडचा अनुभव तिथं सगळी एक रस्ता कायमचा मोकळा राहणार आहे तिथं, कारण त्याला चारही बाजून त्या गडाला रस्ते, चारही बाजून चारही बाजून रस्ते असल्यामुळे गाड्या सगळ्या बाहेर निघणार तर सगळ्या आत पण येणार. तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही, कारण त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा बघितलं. त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालच्या पायथ्याला गावाची गाव सगळे हजारो हेक्टर एकर जमीन पार्किंगला, हजारो हेक्टर एकर पार्किंगला चारही बाजून. त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत. तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रेडी आहे. पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे, कारण तिथं पार्किंगला सगळे रानं मोकळे जिल्हा असल्यामुळे. म्हणजे द्राक्ष खाल्ले, कुठे मोसंब्या खाल्ल्या आणि ती भरून ते कुठाने तिथं काय कुठाने ते काय गोटे खातो का, तिथं दगडच आहेत नुसते, का खातो तिथं गवत सुद्धा नाही तिथं खातो काय तिथे. इथं इथं टेन्शनच इथं बैठक ठेवायची म्हणलं पावशे मोसंब्या खाली, एका मोसंबी खाली पंधरा पंधरा माणसं बसली, ते बसल्या बसल्या हळूच तोडी दे त्यांना काय माहिती गेल्यावर आमची काय भजी देऊ. तर ते आमच्या मायबाप आहेत, आम्ही आम्ही बघून घेऊ. समजा एक सांगण्याचा उद्देश तिकडे काय तसं टेन्शन नाही. तिकडे म्हणला बी एखादा बोर मिळत काय तरी बोर नाही, लिंबू नाही, काहीच नाही तिकडे, विषयच नाही. मग आपण कवर गेलो शकतो रातभर घेतला सगळे रान हजारो एकर लाईटिंग टाकणार आहे. बहुतेक तर त्यांना आता सूचना बी केली उद्या बी, तरी ते मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे. कारण त्या नऊशे एकर एका बाजूला आहे तिथं पीक आणि हजार दोन हजार एकर हे बाजूला पार्किंगला आहे आणि खाली हजारो हेक्टर जमीन पार्किंगला. तिथं एवढा मोठा तलाव आहे की त्या तलावात त्या विहिरीचं पाणी, त्याचं फक्त पाणी हे बघ, बाकी काहीच नाही. फक्त सगळे आता इथं जे झालं ते तिथे होऊन देणार नाहीत आम्ही. दोन दोन दिवसाचे आता, कारण मुक्कामी लोक येते ते आम्हाला आता माहित झालं, पहिले माहित नव्हतं, आंतरवालीला मुक्कामी लोक आले पहिले माहित नव्हतं. तिला आता दोन दिवसाचं यात्रेत आपण आपला खायला आणायचं, कुठे पण खायला. लाईटची कमी नाही तुम्हाला, पाण्याची कमी नाही, दवाखाने सुद्धा कमी नाही, कसलीच कमी तिथं राहणार नाही. सुविधा सगळी, फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो, जितकी नातलागाने काळजी घेतली तशी तिथं व्यवस्था, एवढी व्यवस्था यावेळेस होणार आहे. कारण ही सभेचा अनुभव आहे, या दोन कोटी सभेचा आपल्याला अनुभव आहे. इथं सहा कोटी मराठा एकत्र आला आहे. कारण आता यांची आचारसंहिता संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणायचं आम्ही. त्या सभेच्या तयारीला मराठी आजपासूनच लागले, कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मे हे महिना एप्रिलच आहे का? या माझ्या ध्यानात राहिलं ना, कल्ल बेकार राव हे कार्यक्रम हे राजकारणाचा. वार ध्यानात नाही राहिला, माझ्या तारखी ध्यानात नाही राहिले, कुठे झालं मी बदल झालो हे कार्यक्रम. एप्रिल मे दोन महिने तयारीला आम्हाला फुल तयारी होती दोन महिने.
पण मागण्या मान्य नाही झालं तर सभा होणार का? सभा होणारच.
मागणी मान्य झाली तरी सभा होणार नाही, झाली तरी होणार नाही. यांनी नाही केलं तर यांची पुढचा कार्यक्रमच लागला म्हणून समजा. आतापासून मी होत पुढे बाहेर काढणार, सगळ्या कामाला लावतो. पण मी राजकारणात येणार नाही. मायबाप मराठ्यांनो, राज्यकर्ते बना, देणारे बना, मागणारे बनण्यापेक्षा मोठे व्हा आणि गोरगरीब जनतेला मोठे करा. धन्यवाद. चाल, जय श्रीराम.